ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनिता वनखंडे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. रुग्णालयात टीव्ही युनिट, दिव्यांगास सायकल, वृक्षारोपण. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस यंदा विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. समाजासाठी योगदान देण्याच्या भूमिकेतून या विशेष दिवशी अनेक उपक्रम राबवण्यात आले.
मिरज येथील श्री राम मंदिर साईनंदन कॉलनी येथे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. याच कार्यक्रमाअंतर्गत मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करून सामाजिक बांधिलकी जपली गेली. तसेच मिरज येथील शासकीय रुग्णालयात रुग्णसेवेचा आदर्श निर्माण करत सागर वनखंडे व सहकाऱ्यांनी प्रत्येक वॉर्डासाठी टीव्ही, डिश व सेटअप बॉक्स युनिट प्रदान केलं. गेल्या अनेक वर्षापासून बेड्स, ऑक्सिजन मशीन व मेडिकल साहित्य रुग्णालयास देणारे सागर वनखंडे हे मनोरंजनाच्या माध्यमातून रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्याच्या उद्देशाने ही सेवा अविरत सुरू ठेवत आहेत. या कार्यक्रमाला मोहन वनखंडे, dean Gurav sir, vice dean Rupesh Shinde, माजी सरपंच राजू मामा सलगरे, दिगंबर जाधव, मोहन अण्णा शिंदे, सागर वनखंडे तसेच युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.